आईला महिना झालं मकला पाणी दिलेलं, रान चांगले म्हणून मका अजून हिरवीगार आहे. पण गाबड्याला सांगितलं मोटर चालू कर, मोटर चालू कर, अजून तर दंड कोरडाच या. कवा चालू करतोय मोटर? कुठे गेले गायबानं कोण आणतो? आईला आईला लयच झालंय बरं का सगळं. आईला काय करते रे? काय करतोय, काय करतोय? हा? तुझ्या आईचं कुत्र्या, तुझ्या तंबाखू खातो.
तात्या नाही, तात्या नाही.
तंबाखू खातो, तंबाखू खातो, तंबाखू खातो, तंबाखू खातो.
नाही तात्या, तंबाखू नाही हो, तात्या, तात्या लागते.
हा? लागते लागते. कोणी शिकवली तुला तंबाखू खायला असली?
तात्या, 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 तात्या नाही तात्या,
कोणी शिकवली? कोणी शिकवली तुला तंबाखू खायला? कोणी शिकवली तुला तंबाखू खायला? कोणी शिकवली? कोणी शिकवली तुला? थांब बर का, थांब गण्या कुत्र्या, तुला कोणी शिकवलं रे?
तात्या, तात्या, तात्या नाही, तात्या, तात्या,
तुला सोडत नसतो आता तुला ना आता असं तुला. थांब थांब थांब, कुठं जातो, कुठं जातो, कुठं जातो, कुठं जातो कुत्र्या?
तात्या, तात्या नाही, तात्या
कोणी कोणी शिकवली तुला तंबाखू खायला?
नाही,
हा, कोणी शिकवली? खाचीन तंबाखू?
नाही तात्या, आता नाही खात तात्या.
अरे ध्यानात घे, 12वीचं वय या, कॉलेजला म्हणून तुला पाठवतो, पासाला पैसे देतो, एसटीला पासाला पैसे देतो, आणि तू तंबाखू खातो. पैसे कुठून येतात त्याला? कुठनं पैसे येतात तंबाखू खायला? हा, कुठून येतात? खाचीन पुन्हा खाचीन?
नाही तात्या.
उठ उठ उठ, तंबाखू खातोय. इकडे इकडे ये, इथं चल, चल इथं बस, इथं पळून गेला तर बघ, बस इथं. कुणाकडनं शिकला सांग की तंबाखू खायला? हा
अहो, तात्या नाही की खात आता.
नाही की खात. अरे तुझा बाप ह्या रानातला का दिवस रात्र राब राब राबतोय, कुणासाठी राबतोय? तुझ्यासाठीच राबतोय ना? एकुलता एक आहे म्हणून पाहिजे ती लाड करतोय तुझं, आणि तू काय करतोय? तंबाखू खातोय. अभ्यासाच्या नावाने बोंब. दहावीत बळच झाला 40-45% मार्क घेऊन पास.
अवघड रे देवा. तुला माहित आहे का तुझा आजा कशाने मेला ती? अरे तंबाखू खायचा, कधी मधी दारू बी प्यायचा, झाला कॅन्सर, गेला मरून. माझ्या ह्या हाताने डोळ्या देखत माझ्या मेला. दवाखान्यात नेलं, लय पळालो लय पळालो पण नाही घावला. आणि आता तू अरे अशा तरुण वयात जर व्यसन केलं तर कसं होणार सांग बरं?
चुकलं ना तात्या, सॉरी ना.
चुकलन स्वारी म्हणून एका मिनिटात तुम्ही मोकळं होचाल र, पण तुम्हाला माहित नाही ह्या व्यसनाची सवय कशी असते. अरे माणसाला लागलेली व्यसन आहे ना, ही इतक्या सहजासहजी सुटत नाही र. किती बी प्रयत्न केले तरी सुटत नाही. आणि माणसाने व्यसन करायच्या आधी ना कमीत कमी 10 बार विचार करायला पाहिजेत. आपला नाही निदान आपल्या घरचा, आईचा, बापाचा, पुढच्या पिढीचा तरी विचार करून व्यसन केलं पाहिजेत. घरच्या घर धुळीला मिळालं त्या व्यसनामध्ये. आणि ही व्यसन इतक्या सहजासहजी सुटत नाही. तंबाखूचा पहिला इडा खायच्या आधीच विचार करावा लागतोय. ती तोंडात नाही गेला तर व्यसन सुटलं, आणि एकदा का तोंडात तंबाखूचा इडा गेला आयुष्यात परत कधीही व्यसन सुटत नाही. बघ तुझा तू कर बाबा विचार, मी तर तुझ्या पुढं हार मानली आता.
नाही.
काय करायचे ती कर.
तात्या मी आता नाही खाणार तात्या, खरं सांगतो मी अजिबात नाही खाणार आता.
घे बरं बापाची शपथ घे. तात्या मरून खाणार नाही म्हण, तात्या टपकीन मरण बघ परत तंबाखू खाल्ली तर. घे की शपथ घे, म्हणजे तू खाणार म्हणायचं.
नाही तात्या.
मग घ्यायला काय होतंय? तात्या मरायचं भ्या वाटतंय का?
नाही तात्या, नाही खात मी.
मग शपथ का घ्याय ना कुत्रिया, घे की शपथ. हा
की तू तात्या तुम्ही मरू आतापासून नाही काय चाप खाणार मी.
बघा खोटं बोल नको, खोटं बोलला तर तात्या मरल तुझा.
हो तात्या. नाही.
तोंड सुद्धा दिसायचं नाही तात्याचं तुला.
नाही तात्या, तुमची शपथ मी नाही काय चाप खाणार.
चल घरी जाऊ, नाही मारीत की तुला आता. हा घरी जाऊ, दूध भाकर खाऊ चल. अरे का दूध भाकर खायचं, पैलवान व्हायचं, कुठं तंबाखू खातोय कोण तू? चल.
घे घे, तू घे, मग मी घेतो, घे.
नाही नाही, नको.
गाना तू नाही म्हणतो का?
अरे काल तात्याला कळलं बाबा, हिरीपाशी तंबाखू खात होतो, लय तलप लागली होती सकाळपासून. सकाळपासून प्रेशर पण आला नव्हता. मग रानात आलो, तात्याने मला बळच रानात आणलं, तरी पण मी कसं बसं सटकून आलो हिरीपाशी. तात्या मागून आले, पकडीलं तात्याने.
अरे तुझं म्हाताराला काय कळतं का? तुझं म्हाताराची त्याची वय झाली, तू रिटायर झाला. पण ऐक तू, मी काय म्हणतो, तू तंबाखू खा.
ए गप आहे बाबा, एक तर लय हाणलंय काल तात्याने मला, रानात पळून पळून हाणलं, पुन्हा तात्याची शपथ पण घ्यायला लावली त्यांनी.
अरे तुझं म्हातारा मरू दे ना मग, म्हातारा मेलं तर काय होणार आहे? उलट मग तुला तंबाखू खायला मोकळी होईन की.
येडाई काय रे तू?
हे बघ गणा, तुला सांगतो मी कसा करायचं माहितीये का? तंबाखू घेतली, असा चुना घ्यायचा, ते एक थंब तंबाखू, ते एक थंब चुना, आणि कसं दे रगड दना दना. आयुष्यातल्या तुला दोन महत्वपूर्ण गोष्टी सांगतो, नीट ऐक बरं का, ध्यान देऊन. ह्या गोष्टी तुला कोणी सांगणार नाही. एक म्हणजे तंबाखू जर खाल्ली ना तर कॉलेजमध्ये पोरगी पटते, चॉकलेट बायला कोणी पटत नाही, तंबाखू खाल्ल्यानं पोरगी पटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळ सकाळ लय प्रेशर नाही येते बरं का तंबाखूनं. घे थोडीशी घे यार, काय होत नाही, घे.
नकोय बाबा.
अरे ऐक ना तू,
अरे नको मला, तूच खा बाबा.
अरे थोडीशी गेला का?
नको, अजिबात नको.
कायला का माणूस आहे तू, तंबाखू बिना तुला आता सकाळ सकाळी प्रेशर नाही येणार तरी का? किती दिवस तू आज उद्या तिसऱ्या दिवशी कसं होईल, सगळ्या रूम मध्ये वास येईन की.
अरे पण काय करू, तात्याची शपथ घेतली मी.
अरे मग मरू दे की, तुझं म्हातारा काय होणार तेव्हा मेलं तर.
तुझ्या हाणीन बरं मी तुला.
काय माणूस आहे का तू? अरे तंबाखू खाल्ल्यानं पोरीचं मुक्का घ्यायला गेलं ना तर वास चांगला येतो. तोंडात तंबाखू नसली ना तर पोरी मुक्काच घेऊन देत नाही.
हा.
हा, आणि जर तुझ्या तोंडात जर तंबाखू असली तर पोरगी असं तुला मुक्कासाठी ओढून घेते.
असं आहे.
हा, म्हणून तुला म्हणतोय घे, घे, घे थोडीशी, घे, चल.
अरे पण
अरे घे घे, अरे मी बघतो की तुझ्या म्हाताऱ्याला काय. आता इथं कोण येणार तो आपल्याला बघायला? कोण नाही इथं बघ.
तात्याची शपथ घेतली होती र.
अरे नाही काय होत, अरे शपथ गिपत ना कुठं माणूस मारत असते होय. थोडीशी घे, घे, चल.
नाही ना, काय होणार.
अरे नाही लाका, काय नाही होणार का ना, तू माझ्यावर विश्वास नाही होय तुला. घे चल,
घेऊच का?
हाय घे थोडीशी, चल.
अरे काय सांगू बाबा, 2 दिवस झालं कसे काढलेत माझे मलाच माहिती आहे.
मला माहिती आहे ना तुला करमत नाही रे तंबाखू बी ना.
अरे अभ्या, मी जे करतोय ते चुकीचं करतोय का? अरे तात्या म्हणले होते तंबाखूचा इडा तोंडात जायच्या अगोदरच काय ते विचार करायचा असते, पुन्हा व्यसन सुटत नसते असं म्हणले होते तात्या.
अरे तू काय गायबान आहेस का रे? हे बघ, कधी बायकोनी कुकाला आणि मर्दानी तंबाखूला कधी नाही म्हणायचं नसतं.
अरे ते बरोबर आहे, पण मी तात्याची शपथ घातली. मग तात्या मारायचे बाबा, ही नका मला ही तर तुला
ऐक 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 ऐक, मी काय म्हणतो, हे इडा बनवलेलं आहे ना, आता हे तुला खावंच लागतं, नाहीतर मग लई जीवाची दैना होती बरं का. खावंच लागतं ते. खा खा खा, अर खा, अर खा, अर खा, काय होत नाही.
नका अरे मला नका, मी नाही खाणार.
अर खा, अर नाही, अर नाही का.
तात्याला काय झालं तर नाही बाबा. अरे
काय चाललंय, काय चाललंय इथं? काय करतोय तू? तंबाखू
तात्या त्यांनीच मला मळायला लावली, मी नको नको म्हणतोय तरी म्हणतोय खा खा तंबाखू, आता मळली तर खावंच लागते आज म्हणतो.
ह्याने? ए राठोडाच्या पोरा, तुला किती बरं सांगितलं होतं आमच्या गण्याला तंबाखू खायला लावू नको म्हणून. हा शिकवतो तंबाखू खायला, तू असं नाही ऐकायचा. तुला ना वाहनाने ठोकलं पाहिजे. कर कर
नाही नाही
करशील का परत? तुला असं नाही ऐकायचं, तुला असं नाही ऐकायचं. कर तंबाखू खायची तुझ्या आज बोकांडीत बसतो बघ, तेव्हा तुला कळन. हा करशील का?
नाही नाही
करशील पुन्हा? थांब, कुठे रे दगड?
तात्या जाऊ दे, तात्या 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 जाऊ दे ना, तात्या तात्या तात्या
थांब म्हटलं, थांब, तुला ना असा सोडत नाही. थांब बरं का.
तात्या
कर
तात्या
कर लावशील का?
नाही, मी नाही परत म्हणणार.
तात्या तात्या, अरे
सांग की तुझ्या म्हातारला.
काय तात्या रे तुला
तात्या नाही, तात्या तात्या
माझी शपथ थांबाय, हाल नको. बघा बस, बघा बस. तंबाखू खाताय, बापाची शपथ घेऊन तंबाखू खातोय.
नाही नाही तात्या, मी नको म्हणलो होतो त्याला.
सविस्तर सांग बघू, ताण लागली मला जरा. आणि बघू असू दे, बोलणं करतो गायबानी.
गोष्ट आहे माझा.
अरे कधी असली येतील का नाही तुम्हाला?
अहो तात्या मी नकोच म्हणलो होते त्याला.
मग त्यांनी बळजबरी केली आणि ते उद्या गुखा म्हणेन तर तू खाशील का?
हा नव्हतो का तात्या मी?
हातात कुणाची होती? हातात कुणाची होती?
नाही तात्या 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 तात्या.
भाड्या हल नको, जागेवर नाही तर थांब. तर इकडं हातात कुणाची होती रे भाड्या? नको म्हणत होतो, नको म्हणत होतो.
अरे कसलं पाणी हे खरं?
ते 100% फिल्टर झालेलं नारळाचं पाणी.
100% फिल्टर झालेलं? अरे वास कसले ते दारू दारू तिथे. दारू ह्याच्यात, दारू दारू.
तात्या, मी नाही पेली.
हा? ह्याच्या नादी लागतो. कर हा? तू कसं ऐकायचं ना परत करशील का?
नाही.
करशील का सांग नक्की?
नक्की.
नाही तर माझ्या इतकं वाईट नाही बरं का, सांगून ठेवतोय तुला. आताच्या बारशीनी सोडतोय, परत तुला अक्षरशः ना फसावरच देईल, फसावर. आलं का ध्यानात तुझ्या? हा, अरे व्यसन करू नाही रे, तुला किती समजून सांगितलं होतं मी. हा, चला किती या. हा उलट कुठली. अंगठा धरा इथं बसून, अंगठा धरा पटकी ना, अंगठा धरा, धरा, धरा अंगठा. धरा. नीट आणि नाही आता. अरे लय बेकार असतं रे व्यसन, किती बऱ्या समजून सांगायचं तुम्हाला. हा, एकदा ह्यो नाद लागला ना आयुष्यात सुटत नाही का. अरे भल्या भल्यांची घरं गेली त्या व्यसनापायी. हा, आणि तुम्ही व्यसन करताय, आज तंबाखू खाताय चोरून, ही तर गायबानं दारू पितय म्हणताय काय 100% फिल्टरचं पाणी. अरे लाज कशी वाटत नाही बापाला फसवतानी. आज तंबाखू खाताय, दारू पिताय, उद्या जाऊन जुगार खेळचाल, परत वाईट वाईट नाही ते नाद करचाल. हेच करायसाठी आपलं जीव आयुष्य आहे का? ह्याच्यासाठी जन्म दिलाय का तुम्हाला आईबापांनी? अरे या व्यसनांनी कुणाचं चांगलं झालंय, कुणाचं कल्याण झालंय?
अहो तात्या, नाही ना करत आता.
अरे तू तर बोलू
तात्या नाही तात्या.
अंत धरा, धरा अंत, आणि असंच थांबायचं. उठ, 9 वाजता मी भाकरी घेऊन येतो खायला तुम्हाला, तवर असंच थांबायचं.
तात्या
अंगठ.
गण्या, अंगठी दूर दूर लय प्रेशर आला रे. कोट आहे रे आपली पुढे दिसना. शेवटचा एक इडा मळा.
अरे तुझ्या, अरे तुला काय अक्कल ऐका ना, एवढं तात्याने सांगितलं तुम्ही.
अरे तू बी तुझ्या म्हाताऱ्यासारखं निघाला का रे? तू बी हाणतो कुत्र्या का ऐक. अरे नको की गण्या, अरे नाही नाही घेत नाही, अरे नाही घेत की, अरे बस की.